बदलत्या ठाण्यातील नागरिक व तरुण पिढीची स्पंदने लक्षात घेऊन क्रेडाई-एमसीएचआय'ने आशर ग्रूप व जनसेवा प्रतिष्ठानच्या सहकार्याने ठाण्यात यंदाही रासरंग उत्सव आयोजित करण्यात आला आहे. या उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी देखील नागरिकांनी अफाट गर्दी करत रासरंग 2024च्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवला आहे. क्रेडाई-एमसीएचआय'ने 2017मध्ये सुरू केलेला हा कार्यक्रम यंदा नवी उंची गाठणार असून, ठाण्यातील हरिओम नगर येथील जकात नाक्यावरील भव्य मैदानावर 3 ते 12 ऑक्टोबरदरम्यान दररोज सायंकाळी 7 वाजता मातेच्या आरतीने उत्सवाला सुरुवात होणार आहे. तर या रासरंग कार्यक्रमात बॉलिवूडमधील ढोल किंग हनिफ, अस्लम आणि उमेश बारोट यांच्या उपस्थितीत प्रसिद्ध गायिका द्रविता चोक्सी ओबेरॉय, फिरोज लडका, हेली मुजुमदार, रुपाली कश्यप यांच्या सुरामध्ये भाविकांना दांडियाचा आनंद लुटता येईल. या ठिकाणी ज्येष्ठ व तरुण पिढी नेत्रदीपक रोषणाई आणि सुरेल संगीताच्या ठेक्यामध्ये भाविकांनी पारंपरिक वेशभूषा करून दांडिया नृत्याचा आनंद लुटत होते. क्रेडाई-एमसीएचआयचे ठाणे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली. यावेळी क्रेडाई-एमसीएचआयचे ठाणेचे सर्व पदाधिकारी व ठाणेकर, मुंबईकर नागरिक, गरबा रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजा येतो मथुरा मथुरा मथुरा. हे द्वारिकाનો રાજા येतो मथुरा. જય દ્વારકાધીશ. રસિયો રૂપાળો રંગરેલિયો ફેર જાઉં ગમતું નથી. રાધે. હાલો હાલો.